आकाशवाणी नागपूर, संस्कृती बेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आयुष्मान भारत हा आरोग्य सेवा देणारा जगातला सर्वात मोठा कार्यक्रम असून देशातल्या जवळजवळ 62 कोटी नागरिकांनी त्याचा लाभ घेतल्याचं केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्ली इथं CII अर्थात भारतीय उद्योग महासंघाच्या वार्षिक व्यवसाय परिषदेला संबोधित करत होते. आयुष्मान भारत योजनेची अंमलबजावणी झाल्यापासून आतापर्यंत 9 कोटी 40 लाख इतकी रुग्णालय भरती सेवा पुरवण्यात आल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. डोंगराळ प्रदेशांमध्ये दरड कोसळण्याच्या घटना कमी करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञान वापरण्याची गरज आहे, असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज केलं. डोंगर उतारांचे स्थिरीकरण आणि दरडी कोसळण्यास प्रतिबंध या विषयावर नवी दिल्लीत झालेल्या परिषदेला ते संबोधित करत होते. तंत्रज्ञानातील प्रगती ही प्रवाही गोष्ट आहे आणि तज्ज्ञांनी समस्या ओळखून योग्य उपाययोजना सुचवली पाहिजे, असंही त्यांनी सांगितलं. भारत निवडणूक आयोगाच्या अंतर्गत India International Institute of Democracy and Election Management, नवी दिल्ली इथं आज मतदान केंद्रस्तरीय अधिकारी पर्यवेक्षकांसाठीच्या आठव्या तुकडीचं प्रशिक्षण सुरू झालं. भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी या प्रशिक्षण कार्यक्रमातील छत्तीसगड, हरियाणा, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश इथल्या BLO, BLO पर्यवेक्षक आणि मतदार नोंदणी अधिकाऱ्यांना संबोधित केलं. आज सोन्याच्या दरात मोठी घसरण झाली असून इंडिया बुलियन अँड ज्वेलर्स असोसिएशननुसार 24 कॅरेट सोन्याच्या 10 ग्रॅमची किंमत 870 रुपयांनी कमी होऊन 94,830 रुपये झाली आहे. काल ही किंमत 95,700 रुपये होती. चांदीच्या दरात मात्र 218 रुपयांची वाढ झाली असून ती प्रति किलो 97,664 रुपये झाली आहे. कालचा दर 97,446 रुपये होता. याआधी 21 एप्रिलला सोन्याने 99,100 रुपये आणि 28 मार्चला चांदीनं 1,00,934 रुपयांचा उच्चांक गाठला होता. दक्षिण कोरियात गुमी इथं सुरू असलेल्या आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये भारतीय ॲथलेटिक्स संघानं मिश्र रिले स्पर्धेत सुवर्णपदक जिंकलं. भारतीय संघाकडून रुपल चौधरी, संतोष कुमार, तमिलारासन, विशाल टिके आणि सुभा व्यंकटेशन यांनी चमकदार कामगिरी केली. भारताची आतापर्यंतची सर्वोत्तम कामगिरी असून चीन दुसऱ्या तर श्रीलंका तिसऱ्या स्थानावर राहिला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण रात्री 8:42 ऐकू शकाल. नमस्कार.